कमाल आहे ना? काही जण यासाठी दुःखी आहेत कारण त्यांच्या पोटी मूल नाही आणि काही यासाठी दुःखी आहेत पोटी मूल असूनही त्यांचा उपयोग नाही. सतत चुरूचुरू बोलणारा जेव्हा गप्प बसतो ना, तेव्हा समजून जायचं की कोणीतरी त्याच्या मनावर खोल घाव केलाय. कोणाच्या वाईट परिस्थितीवर कधीही हसू नका, कारण वेळेचं चक्र कधी फिरेल आणि तीच परिस्थिती तुमच्यावर येईल हे कधीही सांगता येत नाही. एकदा जर असं वाटलं ना की समोरचा आता तुम्हाला टाळत आहे, तेव्हा सरळ निघून जा आणि चुकूनसुद्धा त्यांच्यासाठी पुन्हा यू टर्न घेऊ नका. कपडे कटमटे पिळले जातात हे माहिती होतं हो, पण आजकाल माणसांना सुद्धा पिळून घेतलं जातं. कर्म जेव्हा काळीशार व्हायला लागतात ना, तेव्हा आपोआप सगळीकडे पासवर्ड टाकले जातात. गरीब माणसांचा पैसा कधीही खाऊ नका. एकदा का आत्म्याचा तळतळाट लागला की तो पुसणं फार अवघड असतं. त्याने प्रत्येक वेळी दार ठोठावलं आणि मी लगेच धावून मदत केली. याचं बक्षीस म्हणजे मला समोरच्याने चिल्लर समजलं. सगळे खेळ अगदी मनापासून खेळा, पण कधीही कुणाच्या भावनांशी खेळू नका. ही वाक्य ना आता साफ खोटी ठरत चालली आहेत की एका भावाला बहीण पाहिजे हो आणि एका बहिणीला भाऊ पाहिजे. कुणी कुणाचं नसतं. सगळे एकटेच येतात आणि शेवटी एकटेच जातात. तुमचे डोळे आरपार तीच माणसं उघडतात ज्यांच्यावर तुम्ही अगदी डोळे झाकून नितांत विश्वास ठेवला होता. तुमची कितीही विवशता असू द्या, अशा माणसात कधीही राहू नका जिथे फक्त तुमचा जीव गुदमरतो. कुणाला दुखवताना, टोमणे देताना, चिडवताना एकदा त्याचा भूतकाळ नक्की तपासून घ्या, कारण जर तो व्यक्ती आधीच होरपळून निघाला असेल ना, तर त्रास देणाऱ्याला तो सहज सोडणार नाही. कोणाच्याही आयुष्यात ओझं बनण्याऐवजी आठवण बनून निघून जाणं केव्हाही चांगलं. जे समजतात ते शांततेतले हुंदकेही ओळखतात आणि जे न समजणारे असतात ना, त्यांना मी मजेत आहे या शब्दातही ड्रामा वाटतो. जिथे माणसं तुमच्यापुढे सोंग घेऊन राहतात ना, त्यांच्यापासून लगेच वेगळे व्हा. आजचा देव तर तोच आहे ज्याच्याकडे पैसा आणि भारी पद आहे. आता नात्याचं दुसरं नावच पैसा असं झालंय. तुमचे कर्म कितीही काळेशार असोत, वागणं कितीही नीच असो, कितीही अडाणीपणा असो, पण जर खिशात पैसा असेल ना, तर सगळं माफ केलं जातं. शब्दही, वागणंही आणि तुमचं पापही. जग एकीकडे आणि ती एकटी संघर्ष करायला एकीकडे जर उभी राहत असेल ना, तर तिच्यासारखी निष्ठावान स्त्री नाही. आणि अशी सहचारिणी म्हणजे पुरुषाची खरी संपत्ती असते. काही लोकांचं कामच असतं, कितीही चांगलं वागा, शेवटी तुलाच खलनायक ठरवणार.
नात्यांचं गणित कुणाला कळालं नाही हो अजून. कारण हिशोब जरी मनापासून केला ना तरी दुसऱ्याच्या मापात आपण नेहमीच कमी पडतो. आयुष्यात कधीतरी आपण अशा टप्प्यावर येऊन पोहोचतो ना की तिथे कोणीही पाहिजे नसतं. ना कोणाचं प्रेम, ना कोणाची काळजी, ना कोणाचा वेळ. नातं टिकतं तेव्हा जेव्हा एक जण झुकतो आणि दुसरा झुकलेल्याला कमीपणाचं नाही तर माणूसपणाचं स्थान देतो. नातं तुटावं यापेक्षा राग यावा ते जास्त बरं वाटतं. कमीत कमी राग येतो त्या व्यक्तीवर, ती अजूनही आपली वाटते. बिनचूक असून दोषी ठरतो, कारण या दुनियेत खरं बोलणं गुन्हा ठरतं आणि सिद्ध करणं म्हणजे युद्ध करण्यासारखं असतं. सगळ्यात मोठी कला तर हीच आहे, समोरचा खोटं बोलतो आहे आणि आपल्याला सत्य माहिती आहे, तरीही त्याचं खोटं खरं मानून ऐकून घ्यायचं आहे. इतक्या अपेक्षा ठेवूच नका, कारण आजकाल लोक त्यांच्या फुरसतीनुसार आठवण काढतात आणि तेवढ्याच थाटात तुम्हाला विसरतात. माणसाचं खरं रूप त्याच्या नशेतच दिसतं. मग ती नशा पैशाची असो, खुर्चीची असो, सौंदर्याची की बाटलीतली. कारण नशा मुखवटे उतरवते आणि खरं रूप नक्की दाखवते. प्रेम तोंडावर बडबडण्यात नसतं, ते डोळ्यात, वागण्यात आणि काळजीच्या स्पर्शात असतं. आणि जे सतत दाखवत राहतात ना, ते बहुतांश वेळा उथळ असतं. आयुष्याचं एकच तत्वज्ञान ठेवा, सरळ बोला, स्पष्ट बोला आणि थेट डोळ्यात पाहून बोला. जे खरे असतील ना ते समजून घेतीलच, बाकी स्वार्थी लोक निघून जातील आणि तेच आज बरं आहे. राग आला ना तर भांडून घ्या, पण कोणाच्या पाठीत मागून वार कधीच करू नका. कुणाला आयुष्यात इतका जीव लावू नका की तो माणूस निघून गेला की आपल्या आयुष्यामध्ये फक्त नैराश्य राहील. असेच चांगले विचार ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.